श्री श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे विश्वशांती व धर्मजागृतीसाठी अतिरुद्र स्वाहाकाराच्या दर्शनासाठी भाविकांनी उपस्थित राहावे असं आवाहन अतिरुद्र स्वाहाकार समितीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी केलं.
श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी यांच्या सुवर्ण महोत्सवी समाधी वर्षानिमित्त श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे विश्वशांती आणि धर्मजागृतीसाठी अतिरुद्र स्वाहाकार सोमवार दिनांक 26 ऑगस्ट ते रविवार दिनांक 1 सप्टेंबरपर्यंत श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ, कस्तुरबा नगर, विमानतळाच्या पाठीमागे, शांतीनगरजवळ, सोलापूर इथं आयोजित करण्यात आला आहे. मठाचे संस्थापक ईश्वरानंद महास्वामीजी आणि मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज सकाळी 7 ते दुपारी 3पर्यंत अतिरुद्र हवन आणि अभिषेक, सकाळी 9 ते 10 कुंकुमार्चन, सकाळी 10 ते दुपारी 12 वाजेपर्यंत धर्मसभा आणि दुपारी 12 वाजता महामंगलारती तसंच भाविकांना महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. तरी भाविकांनी अतिरुद्र स्वाहाकाराच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन अतिरुद्र स्वाहाकार स्वागत समितीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ रामेश्वर वैद्य यांनी केलं आहे.
आणि हा यज्ञ हा श्री श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात होणार आहे आणि या यज्ञामध्ये साधारणपणे 25 ते 50 हजार लोक जमा होतील आणि हा यज्ञ उपस्थिती लावतील. या यज्ञास भाविकांनी, प्रचंड भाविकांनी उपस्थिती दर्शवावी आणि या यज्ञाचा लाभ घ्यावा. शिवाचे आशीर्वाद या यज्ञामधून मिळणार आहेत. जनकल्याणासाठी आणि मानव सुखशांतीसाठी हा यज्ञ अतिशय चांगला असून सोलापुरात हा यज्ञ पहिल्यांदाच होत आहे. तरी सर्व भाविकांनी या यज्ञास उपस्थिती दर्शवून आशीर्वाद घ्यावा, हीच मी विनंती करतो.